नमस्कार, प्रणिता रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहेत भरली वांगी. वांग्याची भाजी आपण भरपूर प्रकारे बनवतो. मी आज भरलेली वांगी बनवून दाखवलेली आहे. चला तर मग पाहू ही वांगी कशी बनवली. इथे मी वांगी घेतलेले आहेत. त्यानंतर त्याच्यामध्ये घालण्यासाठी काही इथे मी मसाले घेतलेले आहेत. इथे मी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मी भाजूनच घेतलेले आहेत. त्यानंतर इथे मी खोबरं घेतलेलं आहे. हे ओलं खोबरं घेतलेलं आहे, तुम्ही सुकं खोबरंसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे, लसणाच्या आठ दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत, अद्रक घेतलेले आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडेसे धने घेतलेले आहेत आणि थोडेसे जिरे घेतलेले आहे. आता हे सर्व मी वाटून घेणार आहे. इथे मी शेंगदाणे अगोदरच भाजून घेतलेले आहेत आणि हे शेंगदाणे भाजूनच घ्या, कच्चे शेंगदाणे घालू नका, नाहीतर मग भाजीला स्वाद चांगला येत नाही. आता हे मी मिक्सरला सर्व वाटून घेणार आहे. इथे मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तुमच्याकडे जर खलबत्ता असेल तर तुम्ही खलबत्त्यामध्ये सुद्धा चेचून घेतलं तरी ही भाजी खूपच छान लागते. आता इथे हे वाटण करून झालेलं आहे, एकदम दरदरं असं वाटून घेतलेलं आहे. जास्तसुद्धा पाणी घालून अशी पेस्ट केलेली नाही आहे, एकदम सुकंच वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व वाटण मी काढून घेते, त्यामध्ये मी मसाला घालून घेते. इथे मी हळद घातलेली आहे, एक चमचा हळद घातलेली आहे, एक चमचा धना जिरा पावडर घातलेली आहे. त्यानंतर इथे मी मिरची पावडर घातलेली आहे. इथे मी दोन चमचे मिरची पावडर घातलेली आहे. तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं तुम्ही मिरची पावडर घालू शकता. मिरचीसुद्धा एक हिरवी घातली होती वाटणामध्ये, त्या हिशोबानंच तुम्ही मिरची पावडर घाला. त्यानंतर अगदी थोडंसंच मी मीठ घातलेलं आहे, चवीनुसार घाला, आणि थोडंसं तेल घातलेलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. इथे हे मसाले सर्व घातलेले आहेत, ते मी एकदाच घातलेले आहेत, नंतर परत मसाला घालण्याची काही गरज नाही. वाटला तर तुम्ही घालू शकता. तुम्हाला जर मिरची पावडर कमी वाटली असेल तर नंतर घालू शकता. आता इथे हे वाटण बनवून तयार झालेलं आहे, छान मिक्स झालेलं आहे सर्व मसाले वगैरे. आता इथे मी वांगी घेतलेले आहेत, इथे पाव किलो वांगी घेतलेली आहे. ही वांगी आता मी चिरून घेते. ह्या वांग्याचे पुढचे देठ काढून असे मधून चार भाग करून घ्यायचे आणि नंतर लगेचच हे वांगी पाण्यामध्ये घालून घ्यायची, म्हणजे ही वांगी काळी पडली जात नाहीत, कारण कधीही वांगी चिरल्या चिरल्या लगेचच पाण्यामध्ये टाकायचे, म्हणजे लाल वगैरे होत नाहीत. आता इथे ही वांगी सर्व मी अशा प्रकारे चिरून घेते. इथे ही वांगी सर्व चिरून झालेली आहेत. आता मी ही वांगी स्वच्छ धुवून घेते. इथे जे वाटण बनवून ठेवलेलं आहे ते वाटण मी आता वांग्यामध्ये भरणार आहे. हे वांगे असे घेतले आणि त्याच्यामध्ये असं वाटण आतमध्ये भरून घ्यायचं आणि छान असं हे पॅक करून घ्यायचे, म्हणजे वाटण हे तेलामध्ये सुटत नाही. असे मी सर्व वांगे भरून घेते. जेवढं त्याच्यामध्ये बसतं तेवढं वाटण तुम्ही घालू शकता. आता इथे माझी ही सर्व वांगी भरून झालेली आहे. याच्यामध्ये सर्व मसाला भरलेला आहे आणि थोडासा मसाला राहिलेला आहे तो मी साईडला ठेवलेला आहे. इथे वांगी बनवण्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे, त्याच्यामध्ये आता तेल घालून घेते. जेवढं तुम्हाला हवं आहे तेवढं तेल घाला. तेल थोडंसं जास्तच लागतं वांग्याच्या भाजीला, म्हणजे छान याला तरी वगैरे येते. आता तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जिरे टाकून घेते.
त्यानंतर इथे मी लसणाच्या तीन चार पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या चेचूनच घेतलेल्या आहेत आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. हे सर्व मी फोडणीला टाकलेलं आहे. इथे लसणाची फोडणी दिल्यानंतर त्याच्यामध्ये मी आता हे भरून ठेवलेले वांगे आहेत ते वांगे घालते. त्यानंतर जो मसाला आहे शिल्लकचा तो सुद्धा मसाला ह्याच्यामध्ये घालून मी वांगे तेलामध्ये असे थोडेसे असे परतून घेतले. ही वांगी मी दोन तीन मिनिटे तेलामध्ये परतून घेतले. त्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून थोडंसं वाफेवरती शिजू दिलं. दोन तीन मिनिटे वाफेवरती शिजल्यानंतर परत झाकण काढून मी थोडेसे मिक्स करून घेतले. त्यानंतर जे वाटण बनवलेलं मिक्सरच्या भांड्यामध्ये मी थोडंसं पाणी घातलं आणि तेच पाणी मी ह्या वांग्यामध्ये शिजण्यासाठी ठेवून दिलं. तुम्ही वांग्याला जास्तीत जास्त गरम पाणी घाला. इथे मी मसाल्यातलं थोडंसं पहिले पाणी घालून घेतलं, नंतर जेवढं हवं तेवढं मी गरम पाणी घातलेलं आहे. त्याला शिजेल एवढंच पाणी घाला आणि झाकण लावून ही वांगी मंद आचेवरती शिजवून घ्या. त्यानंतर परत तुम्ही झाकण काढून अलटून पलटून घ्या, म्हणजे वरची बाजू खाली करून घ्या, म्हणजे ती शिजली जाईल. आणि परत झाकण लावून पाच मिनिटे शिजवून घ्या, म्हणजे जशी तुमच्या अंदाजे जशी वांगी शिजतील तशी तुम्ही शिजवून घ्या. आता इथे माझी पाच ते सात मिनिटात छान अशी वांग्याची भाजी शिजून तयार झालेली आहे. छान भरलं वांगं शिजलेलं आहे. ह्या भरल्या वांग्याला छान ग्रेव्ही तयार होते. तुम्हाला जेवढी ग्रेव्हीची क्वांटिटी हवी आहे तेवढी तुम्ही ग्रेव्ही ठेवू शकता. आता इथे ही वांग्याची भाजी छान शिजून तयार झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मला ह्या वांग्याच्या भाजीत ग्रेव्हीची जेवढी क्वांटिटी हवी आहे तेवढी मी ठेवलेली आहे. आता इथे वांगं शिजून तयार झालेले आहे. आता मी ही भाजी बाहेर काढून घेते. ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत किंवा भातासोबत सुद्धा खाऊ शकता. आपण वांग्याची भाजी भरपूर प्रकारे बनवतो. जास्त तर आपण भरली वांगी कमीच बनवतो, पण अशी मी ही एकदम सोप्या पद्धतीत दाखवलेली आहे भरली वांगी. तुम्ही सुद्धा वांग्याची भाजी अशी बनवून पहा, लहान मुलं अगदी आवडीनं खातील. मी ह्या भाजीसोबत खाण्यासाठी घेतलेली आहे नाचणीची भाकरी आणि सोबत ओला कांदा. मग बनवणार ना तुम्ही सुद्धा अशीच भरली वांगी? चला तर मग पटकन या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा, मस्त रहा.
कसं काय?